नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. ओम साईराम. कसे आहात? काय म्हणत आहेत बाबा? प्रश्न विचारा बाबांना, आपल्या गुरूंना, आपल्या कुलदेवतेला आणि कुणाला पण. तर बघूया, बाबांनी दिली आहेत पाच कार्ड. बाबा काय म्हणत आहेत? कार्ड नेहमीसारखं इकडनं चालू होत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. कितीही नंबरचं कार्ड तुम्ही मनामध्ये इमॅजिन करा. बाबांना प्रश्न विचारा, आपल्या गुरूंना प्रश्न विचारा, देवाला प्रश्न विचारा, कुलदेवीला प्रश्न विचारा, कुणालाही प्रश्न विचारा. जे काही मनात आहे ते उत्तर देतील. मात्र कार्ड रिडिंगमधनं बाबा समजा किंवा तुम्हाला तुमचे गुरु समजायचं आहे ते समजा. ओम साईराम. चला, पहिलं कार्ड घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. एक नंबर ज्यांना ज्यांनी कार्ड हे केलेलं आहे त्यांच्यासाठी भरोसा और आस्था, आपके भय तथा चिंता से मजबूत मेरी आस्था हो. का बाबा हे कार्ड देतात? माझं तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की बाबा तुम्ही आहात, मला कशाची काळजी नाहीये. तर बाबा हे सांगतायत, मी आहे, भरवसा, श्रद्धा, सबुरी सगळ्या दुःखातनं वर काढेल. आत्ता जो प्रश्न विचारलाय त्यातनं वर काढेल, काळजी करू नका, बाबा आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर दोन. कार्ड नंबर दोन काय म्हणत आहेत बाबा? रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. आता साडेसाती चालू आहे, थोडासा आनंद, थोडंसं दुःख, थोडंसं डिप्रेशन, थोडंसं सगळं हे सगळं चालू राहणार आहे. कारण जीवन सुखदुःखाचा एक मोठं पिक्चर आहे हा. जन्माला आलो तिथनं हा सगळं पिक्चर पार पाडायचा आणि शेवट रडून मरून जायचं हाच आहे. तर र दोन्ही नाण्याच्या सुखदुःख या नाण्याच्या दोन बाजू आहेत. आज दुःखी असाल तर उद्या नक्कीच सुखी होणार आहे. आज गरीब असाल तर उद्या नक्कीच श्रीमंत होणार आहेत. भरवसा ठेवा, आस्था ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, हेच बाबा सांगत आहेत कार्ड नंबर दोनला. ओम साईराम. कार्ड नंबर तीन काय सांगत आहेत बाबा? मालिक की मर्जी. आपके साथ जो भी हो रहा है वह मालिक की मर्जी से हो रहा है, मुस्कुराते हुए उस, उसमें से गुजर जाइए. दुःखात आहात, देवाची मर्जी आहे तुम्हाला दुःख द्यायचे आहेत, कारण तुम्ही देवाचे लाडके आहात. जे लाडके असतात त्यांनाच दुःख मिळतात, बाकी हरामखोर माणसांना कधी दुःख मिळत नाही, त्यांना ना त्यांची भरभराटच चालू असते. पण जे आहेत बाबांचे लाडके त्यांना नक्कीच त्या दुःखाला तोंड द्यावं लागतं, कारण बाबांचा विश्वास असतो त्या परीक्षेतनं ते पास होणार आहे. तर जे काही चालू आहे ही मालिक की मर्जी है, इससे गुजर जाओ. कार्ड नंबर पुढचा तर काय?
म्हणत आहेत बाबा, कार्ड नंबर चार काय म्हणत आहेत बाबा? बाबा म्हणत आहेत आप मेरे जैसे ही है. काय म्हणतात बाबा? आप मेरे जैसे ही है. म्हणजे काय? वो वे जो कंगाल है, भूखे है, दुखी है, उनसे उनके करीब मैं हूँ. म्हणजे जे दुःखी आहेत त्यांच्यापाशी बाबा आहेत, जे गरीब आहेत त्यांच्यापाशी बाबा आहेत, जे कंगाल आहेत त्यांच्यापाशी बाबा आहेत, जे लॉस खात आहेत त्यांच्यापाशी बाबा आहेत. काळजी करू नका. श्रद्धा आणि सबुरी एवढी जोरदार पाहिजे. गोष्ट तेवढ्यासाठीच सांगितली आहे. सबुरी करा. देवा देव हा शेवटच्या क्षणाला जादू करतो. त्यामुळे कुठलंही काम हातात घेतलंय तुम्ही आणि ते नाही होते, नाही होते, नाही होते, जाऊ दे आता तिकडं, हा जाऊ दे आता तिकडचा जो शब्द असतो ना आपला, त्यावेळी देव आपल्यापाशी आलेला असतो. त्याला काम करायचं असतं, पण तुम्ही श्रद्धा सोडली असती म्हणून तो देव तिथनं निघून जातो. तर तेच इथं पण बाबा सांगत आहेत. शेवटचं कार्ड आहे ओम साईराम. बाबा काय म्हणत आहेत? तर बाबा म्हणत आहेत प्रकाश बनिये, औरों के जीवन की आशा बनिए, भरोसा बनिए, छोटी सी आशा से जुड़ जाइए. म्हणजे रेकी ऊर्जे से जुड़ जाइए. रेकी सब कुछ कर सकती है, आपके जीवन में आनंद ला सकती है, असे बाबा सांगत आहेत. त्यामुळं आपले क्रिस्टल, आपली रेकी आपली पॉवर आहे. ज्याच्याकडं क्रिस्टल आहे, ज्याच्याकडं माझी रेकी आहे, ज्याच्याकडं बाबांची रेकी आहे, तिथं काहीच कमी पडणार नाही. उशिरा होईल पण काम हे पक्कं होणार आहे. पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा म्हणजे कामही तुमची होतीलच. तर चला, कसं वाटलं बाबांचं कार्ड रीडिंग ते जरूर सांगा. मी थोडीशी घाईत आहे, बाहेर चालली आहे, त्यामुळे थोडंसं झटकन घेतलं, तर खूप खूप सॉरी. पण वाट बघणारे साई भक्त आहेत भरपूर सारे. तर चला, ओम साईराम. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.